अन्न पुरवठा विभागामार्फत दिल्या जाणाऱ्या धान्यात आळ्या.
महाराष्ट्र शासनामार्फत स्वस्त धान्य दुकानातून दिल्या जाणाऱ्या धान्यात आळ्या असल्याबाबत निदर्शनास आल्यामुळे बापूसाहेब ठोकळे यांनी तातडीने कर्तव्यदक्ष तहसीलदार संजय पाटील यांना दूरध्वनीवरून कळवले असता त्यांनी तातडीने दखल घेऊन पुरवठा विभागातील अव्वल कारकून व पुरवठा निरीक्षक यांना तातडीचे आदेश देऊन खराब धान्याची चौकशीचे आदेश देण्यात आले. यावेळी टीव्ही सेव्हनशी बोलताना बहुजनांचे नेते बापूसाहेब ठोकळे यांनी आपलं मत व्यक्त केलं.
हे जे मका तुम्ही आणलेली आहे, हे कोणत्या दुकानातून आणलेले आहे?
स्वस्त धान्य सांगोला शहरामध्ये या ठिकाणी पुरवठा विभागाकडून दिली जाणारी जी मका आहे, महाराष्ट्र शासनाच्या अन्न आणि पुरवठा विभागाकडून जर अशा पद्धतीनं निकृष्ट दर्जाची जर या ठिकाणी अशी मका जर जनावरंसुद्धा खाल्लं तर जनावरंसुद्धा मरेल, अशा पद्धतीनं या ठिकाणी अन्न आणि पुरवठा विभाग विभागाकडून ही मका स्वस्त धान्याच्या या ठिकाणी माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. अतिशय निकृष्ट दर्जाची असून या मकेमध्ये अक्षरशः आळ्या पडलेल्या आहेत आणि ही जर मका या ठिकाणी लोकांनी खाल्ली तर त्यांना मरणा वाचून पर्याय राहणार नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही शासनाचा धिक्कार करतो. सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं शासनाचा तीव्र शब्दात धिक्कार करतो आणि शासनाने लोक मारायचा कारखाना काढलाय काय अशा भाषेत या ठिकाणी शासनाचा तीव्र धिक्कार करून आज या ठिकाणी सांगोलाचे तहसीलदार आदरणीय संजयजी पाटील साहेब यांना आम्ही दूरध्वनीवरून बोलल्यानंतर साहेबांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन संबंधित अव्वल कारकून त्यांना संबंधित आदेश केलेले आहेत. त्यांनी त्या पद्धतीने या ठिकाणी हे पाहिलेलं आहे आणि त्या अनुषंगानं त्यांनी तात्काळ या ज्या ज्या लोकांच्या कडे हा पुरवठा झालेला आहे, ज्या ज्या स्वस्त धान्यामध्ये हा पुरवठा झालेला आहे त्या ठिकाणी जाऊन तात्काळ ही दिली गेलेली मका त्यांनी ताबडतोब बंद करावी आणि भविष्य काळामध्ये एक चांगल्या प्रतीची मका या ठिकाणी पुरवठा विभागानं या ठिकाणी स्वस्त धान्य दुकानाला देऊन गोरगरिबा मरणा वाचून गोरगरिबांचा जीव वाचवावा अशा पद्धतीची या ठिकाणी मी मागणी करतो.
आत्ता जे बापूसाहेब ठोकळेंनी सांगितलेली ही मका, ती तुमच्याच याच्यातून जाते का?
मका गोडाऊनमधून जाते. दोन वेळ मका आहे. मका ही मंगळतनं काही गोडाऊनमधून आणले आणि सांगोलच्या गोडाऊनमधून आहे.
हं.
मग ती
मग आपले पुरवठा निरीक्षक म्हणून आपण काम करतात, बाकीचं काय आपण चेक करत नाही का?
नाही, पुरवठा निरीक्षक आपल्या ज्या गोडाऊनमध्ये मका असते ते गोडाऊनमध्ये मका थप्पे असते, म्हणजे पोते असतात.
हां.
ते आता आतमधल्या ज्या आळ्या आहेत त्यांना समजा काही खराब असेल तर ते दुकानदारानं वाटप करताना ते खोलताना लगेच सांगायला पाहिजे, बाबा अशी अशी मका आहे, आम्ही वाटप करू का कसे? त्यांनी फोन केला असता आम्ही वाटप लगेच जागेवर जाऊन बघितलं असतं की वाटप थांबवा म्हणलं असतं.
नाही, पण आपल्याकडे कामगार आहेत ना, चाळण वगैरे आहे वाटतं की तिथं.
आणि चाळ नसते, पोती पॅक केलेले असतात पन्नास किलोची.
ठीक आहे, मग आपण आता याच्यावर काय निर्णय घ्याल?
आता ते पुरवठा निरीक्षक आहेत नवीन हजर झाले, ते पुरवठा निरीक्षक जाऊन ते आता दुकान बघतील सगळेच, ॲक्च्युली मंगळची मका कुठे गेली आणि कुठं कुठं प्रॉब्लेम आहे ते.
चालेल.
खंकाळ.
हां, खंकाळ नवीन आहात का पुरवठा निरीक्षक म्हणून?
खंकाळ.
आपली दखल नाही घेतली तर आपलं पुढचं धोरण काय असणार आहे?
अधिकारी जर या बाबतीत जर सिरियस होऊन या गोष्टीच्या अनुषंगानं जर दखल घेत नसतील तर त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या आणि शासनाच्या विरोधात या ठिकाणी सर्वसमावेशक दलित मागासवर्गीय बहुजनांना घेऊन या ठिकाणी अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांनी शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्हाला छेडावं लागेल असा इशारा या ठिकाणी देतो.
यावेळी बापूसाहेब ठोकळे, संतोष गेजगे, किसन खंडागळे, सदाशिव ऐवळे, सुहास बनसोडे, अमोल बनसोडे, कालिदास दांडोरे, नागसेन चंदनसेवे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
कॅमेरामन दत्ता पवारसह Shubham Aivale, T V seven news, Sangola.